दुःखद बातमी ती म्हणजे विनायक मेटे यांचं निधन. आणि आणखी आता एक मोठी बातमी येते ती म्हणजे शेअर मार्केट जगतामध्ये आता खळबळ झालेली आहे. प्रसिद्ध शेअर बाजार उद्योजक राकेश झुनझुनवाला यांचं आज सकाळी अकाली निधन झालेलं आहे. ते बासष्ट वर्षांचे होते आणि त्यांची तब्येत बिघडल्यानंतर राकेश झुनझुनवाला यांना तातडीनं ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित करण्यात आलेलं आहे. राकेश झुनझुनवाला हे अनेक व्याधींनी ग्रस्त असल्याचं सुद्धा कळतंय. काही आठवडे आधीच त्यांना रुग्णालयातून सुट्टी देखील मिळालेली होती आणि नुकतंच राकेश झुनझुनवाला यांनी विमान क्षेत्रात पायही ठेवला होता, आपले पाय रोवले होते आणि देशभरात त्यांच्या अकासा एअरलाइन्सची सेवा सुरू झालेली होती. मात्र राकेश झुनझुनवाला यांचं निधन झाल्याची माहिती आता समोर येते. त्यामुळे शेअर बाजारामधली अत्यंत धक्कादायक आणि सगळ्यात मोठी बातमी ही म्हणावी लागेल. राकेश झुनझुनवाला यांच्या निधनानं संपूर्ण शेअर बाजार शोक व्यक्त करतोय. तर आपल्यासोबत आहेत मार्केट एक्सपर्ट सुनील शहाजी. सुनील शहाजी, झुनझुनवालांच्या निधनामुळे संपूर्ण शेअर बाजाराला धक्का बसलाय आणि अगदी दोन दिवसांपूर्वी माझ्या मते झुनझुनवाला यांनी आपलं कोट दिलं होतं इंडियन हॉटेल्स ग्रुपबद्दल संदर्भातले, कारण त्याचे रेटिंग जे आहेत ते समोर येणार होते आणि त्यापूर्वी त्यांनी या मार्केट संदर्भातली आपली प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केलेली होती.
देखिए, ये बहुत ही दुखद बात हो गई है and it's a very tragic thing, sad and tragic कि उनका देहांत हो गया है. वो एक रिप्रेजेंट कर रहे थे, एक एपिटोम थे कैपिटल इंडिया के के कैपिटल मार्केट्स के, और uh, एक लोगों के लिए, आज की जनरेशन के लिए एक एस्पिरेशन था कि भाई uh, एक आम आदमी भी इस कैपिटल मार्केट के जरिए पैसे बना सकता है, वेल्थ क्रिएट कर कर सकता है. तो वो एक रोल मॉडल जैसे थे और बहुत ही दुख है कि वो नहीं रहे अब.
सगळ्या झुनझुनवालांच्या जाण्यामुळे आज शेअर मार्केटमध्ये आपण म्हटलं तर किती मोठी एक झळ बसणार आहे, कारण त्यांचे जे काही ते विश्लेषण करत होते किंवा जे काही प्रेडिक्ट करायचे त्या सगळ्याचा खूप मोठा प्रभाव शेअर मार्केटवर पाहायला मिळायचा. सुनील शहाजी,
देखिए, जब मंगलवार को मार्केट खुलता है तो जाहिर है कि थोड़े से जो उनकी जो जहाँ पे उनकी होल्डिंग है वहाँ पे शायद थोड़ा सा इनिशियली करेक्शन शायद देखने को मिले, लेकिन आ, मैं मानता हूँ कि ये इंडिविजुअल स्टेक होल्डर्स के इतने इम्पोर्टेंस अब नहीं रहते हैं.
बट ऑफकोर्स थोड़ा सा थोड़ा सा उसके इम्पैक्ट शुरुआत के ट्रेडिंग में आ सकता है.
धन्यवाद. आपल्यासोबत होते मार्केट एक्सपर्ट सुनील शहा. तर अरबपती राकेश झुनझुनवाला यांचं निधन झालेलं आहे. प्रसिद्ध शेअर बाजार उद्योजक राकेश झुनझुनवाला यांच्या निधनामुळे शेअर मार्केटमधील शेअर बाजारामधील अनेक उद्योजक आहेत यांना खूप मोठा धक्का बसलेला आहे. बासष्ट वर्षांचे ते होते आणि त्यांची तब्येत बिघडल्यानंतर राकेश झुनझुनवाला यांना तातडीनं ब्रीच कँडी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित करण्यात आलेलं आहे. राकेश झुनझुनवाला हे अनेक व्याधींनी ग्रस्त होते. काही आठवडे आधीच त्यांना रुग्णालयातून सुट्टी देखील मिळालेली होती. तर नुकतंच त्यांनी विमान क्षेत्रात आपले पाय रोवलेले होते. देशभरात त्यांच्या अकासा एअरलाइन्सची सेवा देखील सुरू झालेली होती. त्यासोबतच इंडियन हॉटेल्स ग्रुपमध्ये सुद्धा त्यांनी खूप मोठी भूमिका बजावलेली आहे. गेल्या काही दिवसांमध्येच याच आठवड्यामध्ये राकेश झुनझुनवाला यांची एक महत्त्वाची प्रतिक्रिया शेअर मार्केटमध्ये उमटलेली होती इंडियन ग्रुप संदर्भामध्ये, कारण सध्या जी काही एक आर्थिक स्थिती आपल्याला जगभरात पाहायला मिळते आणि त्यामुळे शेअर बाजारामध्ये याचे परिणाम दिसत होते आणि या परिणामांना कसं सामोरं जायचं यासाठी राकेश झुनझुनवाला हे एक उत्तम उदाहरण होतं. अनेक गोष्टी जे आहेत त्या आपल्या या सगळ्या भूमिकेतनं, या आपल्या शेअर मार्केटमधल्या निर्णयांमधनं ते समोर आणत होते आणि त्यांच्या या निधनामुळे आज अनेक उद्योग व्यवसायांना खूप मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. आता सुट्टी आहे या आठवड्याची, वीकेंड आहे आणि त्याचबरोबर पंधरा ऑगस्ट, त्यामुळे तीन दिवस शेअर मार्केट बंद राहणार आहे. मात्र जेव्हा मंगळवारी मार्केट ओपन होईल, जेव्हा खुलं होईल, त्यावेळेला या संपूर्ण जगतामध्ये या बातमीचे पडसाद उमटताना दिसतील. अनेक उद्योग व्यवसाय जे आहेत ते राकेश झुनझुनवालांवर अवलंबून सुद्धा होते. आणि यानंतर थेट जाणार आहोत आज महाराष्ट्राला हादरवून सोडणारी बातमी आजची सकाळ ज्यानं झाली ती म्हणजे विनायक मेटेंचं निधन. अजित पवार बोलतात, थेट जाऊया.
विनायकराव हे आपल्यातनं निघून गेलेले आहेत. मराठवाड्याचा सुपुत्र, महाराष्ट्राच्या सामाजिक बाबतीमध्ये जाण असणारं एक व्यक्तिमत्व, सतत मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका मांडणारं हे व्यक्तिमत्व, आणि ते कुठेही जरी असले तरी अनेक वर्ष माझे त्यांचे अतिशय जवळचे संबंध होते. बरोबर आज चार दिवसापूर्वी सकाळी माझ्याकडं आठ वाजता त्यांनी वेळ घेतलेली होती आणि मला देवगिरी बंगल्यावर भेटले आणि मला म्हणले, दादा पंधरा सप्टेंबरला गुरुवारी एक कार्यक्रम आपण ठेवलेला आहे, त्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तुम्ही आलं पाहिजे. I S officer असू द्या, I P S officer असू द्या, ह्या सगळ्यांशी अतिशय जिव्हाळ्याचे संबंध. कुठल्याही बाबतीमध्ये काही अडचणी आल्या तर जो गरीब मराठा समाज आहे त्याला आपण कशा पद्धतीनं न्याय मिळवून देऊ, भले सरकार कुणाचंही असू द्या, परंतु त्यांनी त्यांचा पाठपुरावा शेवटपर्यंत सोडला नाही. आज पण मला माहिती मिळाली की मुख्यमंत्री महोदयांनी मराठा वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगवेगळे नेते आहेत, मराठा समाजाच्या प्रश्न सोडवण्याच्या करता अहोरात्र प्रयत्न करत असतात. त्या सर्वांना आज बैठकीच्या करता बोलवलेलं होतं. दुर्दैवाने रात्रभर प्रवास करून येत असताना माझा स्वतःचं मत आहे की ड्रायव्हरला कुठंतरी डुलकी लागली असावी आणि त्याच्यातनं हे सगळं घडलंय. खरं तर आम्ही सगळे राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे लोक किंवा कुठल्याही क्षेत्रातले असले तर त्यांनी रात्र प्रवास करणं हे नेहमी टाळलं पाहिजे अशा प्रकारे आपण म्हणतो, परंतु वेळ इतकी महत्त्वाची असते की ते टाळून पण चालत नाही. कारण शेवटी विनायकरावांनी ज्या समाजाच्या करता त्यांनी शिवरा शिवसंग्राम संघटना स्थापन केली, ते पूर्वी आमच्याबरोबर राष्ट्रवादीमध्ये देखील होते. आर आर पाटील हयात असताना आर आर पाटील, मी, विनायकराव आम्ही अतिशय एक एक एकोप्याने चर्चा करायचो, बोलायचो. मी त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये दौरे करत असताना कित्येक दौरे त्याच्यामध्ये स्वतः विनायकराव माझ्याबरोबर असायचे आणि नेहमी बोलत असताना त्यांना आपल्या महाराष्ट्रामधले सगळे जे रिजन आहेत, कुठं कुठं कुठल्या कुठल्या समाजाचा कशा पद्धतीनं त्या ठिकाणी परिस्थिती आहे, ह्या सगळ्या प्रश्नांची त्यांना खूप बारकाईनं त्या ठिकाणी जाण होती. आणि आता काही दिवसापूर्वीच ते विधान परिषदेमध्ये सहा वर्ष त्यांना झाली म्हणून त्यांची मुदत संपलेली होती. सत्ता असो सत्ता नसो, आमदार पदावर असो आमदार पदावर नसो, नेहमी माझ्या मराठा समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे अशा प्रकारची त्यांची भूमिका असायची. विधिमंडळामध्ये देखील विधान परिषदेमध्ये अनेकदा वेगवेगळ्या प्रकारे आवाज उठवण्याचं काम केलं. त्याच्यामध्ये सभापती महोदयांना अनेकदा त्यांना थांबवावं लागायचं, तरी देखील ते त्यांचा हट्ट शेवटपर्यंत त्या ठिकाणी ठेवायचे. अशा प्रकारचा एक मी माझा अतिशय जवळचा सहकारी आणि मराठा समाजाच्या करता सतत भांडणारा, समाज पुढं आला पाहिजे, समाजाला न्याय मिळाला पाहिजे, समाजातल्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर झाल्या पाहिजे, ह्याच्याबद्दल अहोरात्र झटणारा अशा प्रकारचा सहकारी आज आम्ही सर्वांनी गमावला आहे. खरोखरीच ह्या सगळ्या दुःखामध्ये त्यांच्या कुटुंबियांच्यावर तर एवढं मोठं दुःख कोसळलेलं आहे. मी व्यक्तिशः माझा आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं ह्या त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सावरण्याची परमेश्वर ताकद द्यावं अशा प्रकारची परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि मला आत्ताही तुमच्याशी बोलत असताना अजूनही विनायकराव आपल्याला सोडून गेलेत ह्याच्यावर माझा विश्वासच बसत नाही. मी आत्ताच त्यांना पाहिलं आणि सगळेच सहकारी बरोबर होतो. त्याच्यामध्ये तसं बघितलं तर त्यांना फक्त डोक्याला जखम झालेली आहे आणि बाकीचं तर अतिशय व्यवस्थितपणे सगळ्या त्यांची परिस्थिती बॉडी पाहायला मिळते. पण काळापुढं नियतीच्या पुढं तुमचं माझं कुणाचंच काही चालत नाही.
आणि आज आपण आपल्या विनायकरावांना गमावून बसलेलो आहे, हे तेही सत्यच आहे, हे नाकारता येत नाही.
दादा, यातली सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की त्यांच्या ड्रायव्हरनं ड्रायव्हरनं ज्या पद्धतीनं आरोप केलेले आहेत,
मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी असं म्हटलेलं आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी करण्यात यावी, कारण की आजची सकाळी बैठक होती, ते निघाले होते, या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी असं देखील त्यांनी म्हटलं.
हे का ते राज्याचे प्रमुख आहेत, ते आज जे काही निर्णय देतील तो निर्णयाची अंमलबजावणी होणारच आहे. चौकशी पण करावी, ह्याच्यामागं काही घातपात आहे का काय, हे जर कुणाला शंका कुशंका येत असेल तर त्याला कुठं जागा मिळत असेल तर राज्याच्या प्रमुखांनी सांगितलं तर निश्चितपणे त्याही गोष्टी होणार आणि त्यांचे आदेश तर सगळे मान्यच करणार, कोणी नाही म्हणणारच नाही.
त्यांच्या कुटुंबाशी तुमचे घरोब्याचे संबंध आहेत काही.
आता मी ताईंना भेटलो, ताई बोलण्याच्या मनस्थितीत नाही. मी ताईंना सांगितलं की ताई तुम्ही स्वतःला सावरा, हे आता दुःख तुम्हाला सहन करावं लागेल, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे, परंतु कुठल्याही धर्मपत्नीला आपला स्वतःचा सहकारी असा अचानक सोडून जाणं व्यवस्थित असताना, आणि त्या मला तेच सांगत होत्या की दादा कधीही ह्यांनी स्वतःचा फोन बंद ठेवला नाही. मला ज्यावेळेस सकाळी ही बातमी कळली त्यावेळेस त्यांच्याकडं त्यांचा जो मग नंबर आहे तो नंबर मी लावायचा प्रयत्न केला, कारण मला पहिल्यांदा असं कळलं की ॲक्सिडेंट झाला, परंतु त्यांना एम जी एम हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे आणि परिस ठीक आहे तब्येत, पण म्हणून ते फोन लावायचं तर तो फोन कुणी उचलत नव्हतं. मग थोडंसं मला जरा शंका यायला लागली आणि नंतर एकाने मला सांगितलं की नाही दादा, हॉस्पिटलमध्ये न्यायच्या आधीच त्यांचा त्यांनी प्राण सोडलेले आहेत. आणि असं झाल्यावर नंतर मग मी ताबडतोब पुण्यातनं निघालो आणि इथं आलो. माझ्या आधी काहीतरी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पण येऊन गेले. साधारण कुटुंबियांचं अजून ते कुटुंबीय बोलण्याच्या त्यांच्या भगिनी तिथं आहेत, त्यांच्या धर्मपत्नी तिथं आहेत, बाकीचे सगळे सहकारी आहेत, हे सगळे त्यांचे सपोर्टर आहेत. आणि त्यांचं सगळ्यांचं म्हणणं की आता हे सगळं झाल्यावर बीडला त्यांच्या गावाकडे त्यांना न्यायचं आणि तिथं अंत्यविधी करायचा, अशा प्रकारची चर्चा आता माझ्या कानावर त्या ठिकाणी आलेली आहे. त्यांचे काही रिलेटिव्ह हे झारखंडला आहेत, तिक अहमदाबाद अहमदाबाद तिकडून यायला जरा वेळ लागेल आणि तिथनं येईपर्यंत थोडंसं इथंच ठेवतील असं वाटतंय, कारण मुंबई एअरपोर्टला उतरल्यानंतर तिथून हे जवळ पडतं आणि त्याच्यानंतर जे काही सगळे घरातले ठरवतील त्या पद्धतीनं पुढच्या गोष्टी ठर होतील.
मराठा मराठा समाजासाठी शेवटपर्यंत दादा ते लढत
आज बारा वाजता बैठक.
मोठी हानी आहे.
नाही नाही एक गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मराठा समाजाच्या करता अनेक वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने मोठ्या प्रमाणावर झाली, परंतु शेवटपर्यंत विनायकराव मेटे हे ह्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे अशाच प्रकारची भूमिका ही त्यांनी शेवटपर्यंत ठेवली आणि ती निभावली देखील. आज देखील ते रात्रभर प्रवास करून का आले, का तिथं पहाटे पोचले होते, की त्यांना सकाळी सकाळी मुंबईमध्ये येऊन नंतर मुख्यमंत्री महोदयांनी लावलेल्या बैठकीला त्यांनी ह्या सगळ्यांना फोन केले आणि यांना सांगितलं की तुम्ही सगळे या, आंदोलन आपण करतो, परंतु आंदोलन करण्यापेक्षा आता मुख्यमंत्र्यांनी वेळ दिलेला आहे, तर चर्चा करून चर्चेतनं काही मार्ग जर निघाला तर ते जास्त सगळ्यांना उपयुक्त ठरेल, अशा प्रकारच्या गोष्टी घडल्या आणि म्हणून ते तिकडं निघालेले होते बीडवरून. पण रात्रभर प्रवास आणि माझ्या माझं स्वतःचं मत आहे की त्या प्रवासात ड्रायव्हर रात्रभर जागा होता आणि त्याला कुठंतरी डुलकी लागली असावी आणि त्याच्यातनं हे सगळं घडलं असावं. अर्थात तुम्हीच मला आत्ता सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी याची चौकशी करावी अशा प्रकारचं सूतोवाच केलं, त्याच्यातनं आणखीन चित्र स्पष्ट होईल. कारण काय कंटेनरच्या संदर्भातलं आहे, आता तुम्हालाही माहिती आहे की कंटेनरचा वेग किती असतो आणि कारचा वेग किती असतो हे आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे. पण अतिशय एक हरहुन्नरी आणि सर्वांना हवाहवासा वाटणारा आमचा सहकारी आम्ही आज गमावलेला आहे. राजकीय वेगवेगळे पक्षामध्ये आम्ही असू, परंतु आमचे जे काही जिव्हाळ्याचे संबंध होते ते कधी कमी झाले नाही, त्याला कधी आम्ही लोकांनी अंतर पडून दिलं नाही, विनायकरावांनी पण नाही आणि मी पण नाही. आता ताईं पण बोलत असताना तेच सांगत होत्या. अक्षरशः चार दिवसापूर्वी पहिली अपॉइंटमेंट त्यांनी माझ्या देवगिरीवर घेतली होती, बराच वेळ आम्ही चर्चा केली. आत्ता जे काही राजकीय घडामोडी आपल्या राज्यामध्ये घडतायत, घड घडल्यात त्याहीबद्दल चर्चा झाली, आरक्षणाच्या संदर्भातली पण चर्चा झाली आणि तो पंधरा तारखेच्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये देखील चर्चा झाली. ठीक आहे.
Thank you.